Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कामोठेत जाहीर निषेध व शोकसभा. पेहलगाम काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली वाहून भ्याड हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा जाहीर निषेध करण्यात आला. कामोठे पोलीस ठाणे चौकात शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली जाहीर निषेध. आज बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता जाहीर निषेध आणि मृत्यू पावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी कामोठेतील अनेक नागरिक व शिवसैनिक पदाधिकारी, कामोठे शहराध्यक्ष गोवारी, कळंबोली शहराध्यक्ष तुकाराम सरग आदींसह अनेक शिवसैनिक, महिला भगिनी उपस्थित होते.
माता की वंदे मातरम, वंदे मातरम. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की, भारत माता की वंदे मातरम, वंदे मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आपण पाहत असाल की बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, माननीय आमच्या राज्याचे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब बाळासाहेबांचे विचार घेऊन खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये काम करत असताना ज्या ज्या ठिकाणी बाळासाहेबांची शिकवण होती की ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतील अशा ठिकाणी आपण पक्षाच्या माध्यमातून पक्ष उभं राहिलं पाहिजे. या अनुषंगाने एक टीम आमची जम्मू काश्मीरला पण गेलेली आहे की तिथे ज्या आपदग्रस्त किंवा ज्यांच्यावरती हल्ले झाले आणि ज्यांच्यावर काही जखमी झाले त्यांच्यावरती उपचार करण्यासाठी एक टीम आमची श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून तिथं पोहोचलेली आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पर सर्व हिंदू बांधवावरती जे अन्याय काल गोळीबार झाला आहे त्या सर्व बांधवांना आज आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आणि आपल्याला सांगू इच्छितो की हा हल्ला, हा भ्याड हल्ला, हा भ्याड हल्ला कोण करतं की ज्याला आपल्या भारताच्या देशाचे हिंदू राष्ट्र होत चाललंय हे यांना आता पाहत नाहीये. यांना दिसतंय समोर की हे हिंदू राष्ट्र बलाढ्य होत चाललंय. आपल्या जगामध्ये माननीय मोदी साहेबांनी केलेल्या हिंदूंच्या प्रचाराबद्दल आणि कामाबद्दल ह्या जगामध्ये जे आपलं उंची वाढत चालली आहे याला कुठेतरी छेद करण्याचा प्रयत्न काल या चित्ताच्या या कार्य हल्ल्यामुळे केलेला आहे. तर त्याचं उत्तर, त्याचं प्रतिउत्तर, ॲक्शन रिॲक्शन काय पद्धतीत मिळणार आहे याचं सांगण्याची गरज नाही आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला दिसेल ॲक्शनची रिॲक्शन काय मोठ्या प्रमाणात होईल, त्यावेळेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण दाखवणार असतात. आम्ही आज जमलोय की माझ्या हिंदू बांधवांना, कारण त्यांनी ज्या काल जो गोळीबार केला आहे तो धर्म आणि जात विसरून केला आहे.
म्हणजे जाणून केलेला हा हल्ला, अनेक हल्ले होतात, दहशतवादी हल्ले वेगळे आहेत, हा दहशतवादी हल्ला नाही आहे, हा पाकिस्तानने केलेला हल्ला हल्ला आहे आणि त्याला देण्यास सक्षम आहे. हिंदू राष्ट्र बळकट होत चालल्या त्या निषेधार्थ केलेला हा छोटासा प्रयत्न आहे, तर त्याचे त्यांना हाल भोगावे लागते. काल त्या पाकड्यांनी जो एक भेकड हल्ला केलेला आहे त्याचं उत्तर देण्यासाठी छप्पन इंची छाती चौडी बोलतायत ना, येणाऱ्या कालखंडामध्ये छप्पन इंची छाती काय असती हे देशाचे पंतप्रधान आपल्याला दाखवून देणार आहे. कारण जगामध्ये हिंदू राष्ट्र आणि हिंदुस्थान बळकट होत चालला आहे, त्याचा कुठेतरी हा एक गाफील प्रयत्न त्यांनी केलेला आहे, पण तो प्रयत्न नसून त्यांच्या येणाऱ्या कालखंडात आपल्याला दिसेल की त्याचं ॲक्शनला रिॲक्शन हे देशाचे पंतप्रधान मोदी साहेब आपल्याला देणार, या हे काळ्या दगडावरची रेघ आहे.
काल जम्मू काश्मीर येथे जम्मू काश्मीर काल जम्मू काश्मीर येथील पेहलगाम येथे झालेल्या दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केलेला आहे, त्या भ्याड हल्ल्यामध्ये अनेक जीव मृत्युमुखी पडलेले आहेत. त्या मृत्युमुखी पडलेल्यांना प्रथमतः मी श्रद्धांजली वाहते आणि या भ्याड हल्ल्याला जे कोणी दहशतवादी जबाबदार असतील, ज्यांनी हा दहशतवाद माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या दहशतवाद्याविरोधात आपल्या भारत सरकारने पूर्वीच ठोस पाऊल उचलले, पण अजूनही एक कडक कारवाई करून त्यांच्या विरोधात हा दहशतवाद मोडून काढावा यासाठी शिवसेना आक्रमक झालेली आहे. या दहशतवादाच्या विरोधात आम्ही सर्व शिवसैनिक येथे आज ठाम उभा राहिलेलो आहोत.